सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी नम्रता आणि आज आपण बनवणार आहोत Kothimbir chi bhaji. चला सुरुवात करूया. तर ही एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. कोथिंबीर मी साफ करून धुवून एकदम बारीक चिरून घेतली आहे आणि ही कोथिंबीर आपल्याला घ्यायची आहे एका टोपामध्ये. तर कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यावर मी टाकलेलं आहे बेसन पीठ आणि त्याच्यावर टाकलेलं आहे दोन चमचे तांदळाचं पीठ आणि त्याच्यानंतर टाकलेलं आहे मीठ, घरातला लाल तिखट मसाला, हळद आणि ओवा बारीक क्रश करून टाकायचा आहे आणि अर्धा लिंबू मी पिळून टाकलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तीळही टाकू शकता. आणि मी वरून थोडंसं पावभाजी मसाला टाकला आहे, टेस्ट खूप छान येते याची. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आणि इथे आपलं तेल गरम झालेलं आहे आणि एकदम छोटी छोटी भजी काढायची आहे, जास्त मोठी नाही काढायची. आणि हे छोटे छोटे भजी एकदम छान कुरकुरीत लागतात. मीडियम गॅसवर आपल्याला हे भजी मस्त तळून घ्यायचे आहेत, लालसर होस तोपर्यंत एकदम कुरकुरीत लागतात. आता मार्केटमध्ये कोथिंबीर, मेथी, पालक भरपूर हिरव्या पालेभाज्या आलेल्या आहेत. तर ही कोथिंबीर भजी नक्कीच घरी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.